पाणी आण ना.
काय आले का तुम्ही? हा.
अरे काय ते रानात जाऊन पाय दुखायला लागलेत माझे. काय आहे का नाही सासऱ्याला काही?
म्हणजे सासऱ्याला काय पाहिजे ना आता?
अरे गाडी घ्यायची म्हणतोय मी का.
मग घ्या ना गाडी मग.
अरे पण सासऱ्याला पैसे माग ना मग, तुझ्या बापाला सांग ना पैसे द्यायला.
माझ्या बापाला पैसे म्हणजे तुम्ही गाडीवर जाता का?
आणि मग आता मग हुंड्यात कबूल केली होती त्यांनी गाडी देईन म्हणून.
अहो हुंड्यात कबूल केलं होतं तुम्हाला, एवढा मोठा हुंडा दिला, 4 तोळे घातलेत, मी सांगते 4 तोळ्याच्या दिल्यात तुम्हाला.
अरे 4 तोळे घातले होते पण मग गाडी कबूल केली होती ना हुंड्यात.
हा गाडी आता तेवढंच राहिलंय गाडीचं फक्त.
तुझ्या बापाकडून गाडी आण, नाही तर मला बाकी काही सांगू नको तू.
माझ्या बापाची परिस्थिती नाहीये, जमणार नाही.
मला काय घेणं देणं नाही, मला गाडी पाहिजे.
अहो काय ही कटकट आहे हो तुमची रोजची माझ्या माग, एक झालं की एक.
दररोज कट रान जवळ आहे का आपलं जायला यायला?
मग जायचं घ्यायचं ना गाडी, तेवढीच ती ढेरी कमी होईल.
मग कशाला त्यांनी कबूल केली होती आधी? ते कमी होऊ नाही तर मला गाडी पाहिजे,
गाडी पाहिजे
नाही तर तू इथं राहायचं नाही. तू तर गाडी घेतल्याशिवाय यायचं नाही.
म्हणजे नाही राहायचं म्हणजे मग कुठं जायचं?
बापाकडून गाडी आणल्याशिवाय यायचं नाही माघारी.
मी नाही जात
नाही जाणार तर मला गाडी पाहिजे.
आणि गाडी पण आणणार नाही.
नाही आणणार तर तुला आजपासून मी जेवायला देणार नाही.
जेवायला देणार नाही तुम्ही करून खाऊ घालता काय मला?
मी कुलूप लावून बाहेर निघून जाणार.
लावा बरं, बघते मी कसे लावतायत ते.
मला गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही जमणार.
का नाही जमणार मला सांगू? कुठे काय कबूल केलं होतं नव्हतं मला?
हो माझ्या बापाची परिस्थिती नाही, तुम्हाला कसं कळत नाही हो?
मला मला काय बाकीचं घेणं देणं नाही, मला गाडी पाहिजे म्हणजे पाहिजे.
माणूस आहे. अहो तुम्हाला सांगितलं ना परिस्थिती नाहीये.
मला मी सांगितलं तुला पुढचं बोलू नको म्हणून.
म्हणता का आता मला?
आणि मग मी तुला सांगतो तू काय पुढचं पुढचं बोलती.
नाही जमत गाडी.
बापाला फोन कर.
ऐका ना, त्यांची परिस्थिती नाही आहे, तुम्ही समजून घ्या ना थोडस.
समजून घ्यायचं नाही मला. मला फक्त मी सांगितलं तेवढं काय ऐकतो. फोन लाव बापाला आधी.
नाही फोन नाही लावत मी.
फोन का नाही लावणार फोन तू?
अहो त्यांची खायची परिस्थिती नाहीये, तुम्ही समजून घ्या की थोडस.
नसं नसलं मग बोलायचं नव्हतं ना आधी. मग त्यांनी
बोलले असतील ते,
बोलले असं नाही, बोललेल्या शब्दाला त्यांनी जागलं पाहिजे.
घर बांधायला पैसे त्यांनी दिलेत ना हो. काय होतं तुमच्याकडे?
त्यांच्या माघारी दिलेत, घर बांधायला दिलेले.
नाही दिले मला माहिती,
विचार तुझ्या बापाला फोन लावून मला दिले का नाही?
नाही दिले.
नाही नाही, मला फोन लावा तुझ्या बापाला माझ्यासमोर. काय तर तू चल जा जाय तू.
मी कुठं जाऊ?
बापाकडून गाडी आणल्याशिवाय थांबायचं नाही तो.
मी चालले घरात.
घरात नाही तू. अहो, तुला सांगतो, चल घराच्या बाहेर.
ऐका ना, नाही ना, नाही.
चल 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 बाहेर चल. बापाकडून गाडी घेऊन आल्याशिवाय माघारी यायचं नाही तो.
माझी पर्स घेऊन जातो.
हा घे तुझी बस. वर्ष झाले, आज देतो उद्या देतो.
अहो नका ना असं करू.
जा, बापाकडून गाडी घेऊन आल्याशिवाय यायचं नाही. चल चल घराच्या बाहेर चल.
अहो ऐका ना, नको ना.
अजिबात नाही, वर्ष झालंय.
अहो ऐका ना, त्यांनी
नाही नाही चल. आणि गाडी घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही तो. वर्ष झालं नुसतं, आज देतो उद्या देतो असंच चाललंय नुसतं.
नको नको केलं यंदा.
हम्म. राणा खेपून पार पिकं गेली.
सोयाबीन गेलं आणि उडीद गेलं, काही शिल्लक नाही राहिलं.
कपाशीच्या बोंडाळी पडून कपाशीचं पार वाटोळं झालंय.
काय तर लोकांचे रानच वाहून गेले. आपलं आपलं तरी पिकाचं
हम्म. आपलं तरी एवढं पण रोख काही नाही, मुरुम लागला खाली.
फार फार नको नव्हतेच होत झालं फार.
हम्म. रानं खाडकाला लागली पार.
आबा
हा काय गं?
काय नाही, बरे आहेत का?
हा बरं आहे. अचानक काय झालं रडायला?
काय झालं रडायला अचानक?
अगं मला मला सांग. हा बापाला नाही सांगायचं, कुणाला सांगणार? काय झालं?
त्यांनी घराच्या बाहेर काढलं, गाडी आण म्हणते तुझ्या बापाकडून पैसे आण म्हणते.
गाडी?
हा
अरे देवा, तर काय करावं, परिस्थिती नाही ना. तुला माहिती आहे ना आपली परिस्थिती कशी.
सांगितलं मी सगळं.
बरं असल्यावर काय द्यायला नको आहे का? कोणत्या बापाला असं वाटेल की माझ्या मुलीला दिल्याने कमी पडेल? हा
अहो, लय सांगितलं मी त्यांना, पण ते म्हणते गाडी घेतल्याशिवाय घरातच यायचं नाही, घराच्या बाहेर काढले नाही तर कुलूप लावून जाईन म्हणते.
काय काय अहो, नुसते हुंड्यापायी माणसं हापापल्यात, काही कळत नाही.
किती खडूस माणूस आहे.
आपलं तुपलेपणा काही नाही हो माणसाला. माणूसच नाही, माणुसकीच राहील.
काबाड कष्ट नको, काही नको, फक्त फुकटाचं पाहिजे.
अहो हक्काची बायको, बायकोला किती जीव लावा, सोन्यासारखी मुलगी माझी.
रोज हानीत मारीत येत,
आ काय
नुसतं हानमार चालू आहे रोज.
जाऊ दे, नको काळजी करू, बघू आपण काहीतरी मार्ग काढू. हा करू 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 काहीतरी.
आता काय मार्ग काढायचा आहे? कुठून आणायचे पैसे एवढे मोठे? हा एकदा आईचं वर्ष श्राद्ध आलंय आता.
बर.
हा
आता त्याचंही करावं लागेल काहीतरी. आणि बघत आता एखाद्या सावकाराकडे जाऊन मिळते का बघतो. हा काढू. हा
नको, मला नाही जायचं तिकडे, नाही द्यायची गाडी, मी इथंच राहते.
करू थोडं. आता आली तर थांब. हा आपण काय काय हा आपण काहीतरी मार्ग काढू, काहीतरी
मी जाणार नाही आता.
नाही बाई, लेकीच्या जातीला जावंच लागत.
मार्ग जावं लागत, पण थोडं राग शांत, त्या पाहुण्याचा राग शांत झाला पाहिजे.
हा.
अहो कोण एवढा त्रास सहन करीन?
हा त्यात
रानातले काम, घरातले काम, हानीत आहे मारित आहेत मरणाचं.
पाहिलं का पोरीच्या अंगावर मुठभर मास नाही राहिलं.
हा
हा हा अरे बाबा बघ ना, पाहुण्याने हाकून दिलं जावायने.
आबा काय झालंय? काय काय पण आली? काय झालंय? काय लय बडबड केली?
हाकलून दिलं गाडीला पैसे घेऊन ये म्हणते.
तुमच्या ह्या बोलण्यामुळे तर पाहुणा सेपारला.
काय झालं आता?
मग प्रत्येक वेळेस मागितलं की आलं की द्यायचं.
अरे बाबा मग आता त्यांनी घर बांधायला काढलं होतं, म्हणलं घराला पैसे दे, मग घराला पैसे द्यावे लागले ना. हा
ते आपण प्रत्येक वेळेस कोणतीच आता आता पाहुणा कसं बोलतोय, दिली ना हाकलून ताईला. ताई तू काय कर, तू जाऊच नको. त्या पाहुण्या बघतोच कसा पाहुणा आहे ना, असा एका पाय लगत आला पाहिजे, पायच काढू दे त्याचा.
मी राहणारच नाही आता.
तू आबा तुम्ही हे का काय बोलू नका, तुम्ही चला माझ्या बरोबर.
अरे अरे बाबा
या पाहुण्याचा आहे ना बघतो मी त्याच्याकडे.
तुझं हे गरम रक्त तसं नाही चालत.
शपथ चाल
आपली मुलगी लोकांच्या घरात नांदायची असते बाबा. हा आता आता बघ, सोनाला जसं आपण सांभाळतो ना तसंच हिला बी कोणतरी सांभाळणार आहे ना.
अहो कवर आबा कवर. ना आबा मान्य आहे. किती वेळा झालं ताडी, किती वेळा झालं सांग मला.
सारखंच चालू आहे ना आता.
सारखं झालं, ऐकलं का? एकदा कुठेतरी स्वस मस लावू तुम्ही माझ्या बरोबर, आबा तुम्ही चला बघ, त्याचा आहे ना पाय ना हात मोडतो.
थोडं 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 शांत घे.
थोडं शांततेने घ्यावं लागतं.
हा, थोडं बघू आपण पाहुण्या येऊ दे पाहुण्याला, पाहुण्याला येऊ दे, पाहुणा आलं बघू आपण.
एवढं गरम खाऊन नाही जमत.
ती ती घाबरलेली आता, बेधरलेली, तिला हिला
नाही नाही नाही, तुम्ही ना तुझं काय म्हणणं आहे ताडी मला सांग.
मला नाही जायचं.
मारलेलं दिसतंय.
जायचं नाही ताडी, मग तू जाऊ नको, मी आहे ना.
हा.
पाहुण्याला असा एका पायावर आणतो मी इथं. का मग तुम्ही आबा माय बरं चला राव, तुम्ही पावड्याची फोड मोडी तुम्ही परत आहे ना पैसे पैसे केलंच नाही पाहिजे.
नाही,
आता काय केलं तिला?
जाऊ जाऊ.
लय मारलंय मला, घराच्या बाहेर हाकलून
ऐकलं ऐकलं का?
हा, मारलंय ना, मार.
दिलंय.
हाकलून ना दिलं.
बघ ना, लग्न झालं तर कशी गुटगुटीत होती. हा, आता राहिले का मुठभर मांस?
आबा तुमच्या या बोलण्याने सगळं फावलंय बरं का, सपळ फावले, मला तुमचं पटलेलं नाही.
अरे बा अरे बाबा, बापाचं काळी तिळतिळ तुटत पोरीसाठी.
नाही कोण नाही काही.
आहे ना, पण कसं वाटतं आता तुम्ही गरम गरम रक्ताचे, तुम्ही काय काय नाही उघडत, पण बापाला उघडावंच लागतं.
मग पुढचं ऐकून घेतल्याने आपल्या ह्याच्या अंगलट आलंय ते.
तर आता मला ह्यावेळेस आबाच ऐकायचं नाही, मला जायचंच नाही त्या माणसाकडे, मला नांदायचंच नाहीये.
ऐकलं ऐकलं का तुम्ही?
नाही नाही, चालते चालते चालते, जाऊ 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 आपण.
आबा माय बरं चला राव, तुम्ही चला, बघतो मी ते पाहुणा कसा जाग्या ओटणे येत नाही. काय माहिती तुम्हाला?
हा, बरोबर आहे ना.
ऐकलं का?
चालते चालते, जाऊ आपण परत.
चला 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 नाही, चला राव आबा, मी पाहुणा बघतोच, मी पाहुण्याकडे बघू, लय वेळा झाले पाहुण्याच. मला ना तिथे गेल्या आवरू नका, मी पाहुण्या का पाहतो. हो चला चला, तुम्ही चप्पल घाला करा दबाय आणि तिथे गेल्या आवरायचं ना.
चल चल. आता आता आल्या आल्या पावलीत जायचं का? उद्या गेला असतो ना.
काय आबा गरम गरम मध्ये सगळ्या गोष्टी वाजा.
बर चल.
चल चल काय चल चल, कुठं जाय, कुठं चल. तुम्ही ना असं गप बसून जुळणार नाही.
हा, राम राम आबा, काय भानगड?
अरे बाबा, काय सांगायचं, ह्या पोरीला लय हानमार केली जावायनी. पोरीला दिला हाकून घराच्या बाहेर काढून. म्हणला बुलेट घ्यायला पैसे घेऊन ये, नाही तर बुलेट घेऊन दे सासऱ्याला म्हणावा तरच घरी ये.
मग आता तुम्ही काय करणार आहे मग?
काय पोरग गरम झालंय, ते म्हणतो नाही ना चला ते मी बघतो जावायकडं.
अहो ती पोरगळ बारगळ त्याचं ऐकता तुम्ही निघाले होते पोरीच्या घरी. आता ती नवऱ्याला हाणायची काय जाऊन तुम्हाला?
आता मी तेच सांगतोय पोराला बाबा.
हाणून मारून बाबा परपंच होत नाही. लेक माती जिथे नांदलेली आहे का नाही तिथे जागा मेले आहे का ती चांगलं असतं उलट. पण आपली तर त्याची कडे लागेल का तुम्हाला? तुम्हाला बी आबा कळत नाही का हे?
नाही नाही, हे बी बरोबर आहे.
हा,
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. कसं होतं, गरमात गरम काय होतं, काहीतरी
असं नका करू.
हा.
वेगळाच उद्योग होऊन बसन.
आणि पोरी पावसाने झोडलं, नवऱ्याने मारलं, तीनदा घरानं करायचं नसतं. काय असं ती
अहो पैसे कुठून आणायचे, मला घराच्या बाहेर काढलंय.
नाही नाही नाही,
ती आपण सामोपचाराने सगळं मिटवून घेऊ. पण तुम्ही आता काय गरम होऊ नका. तुम्ही आता तुमच्या घरी इथं थांबा, आपण 2 दिवसांनी बघू काय असेल ती. लगेच जायचा प्रयत्न करू नका तुम्ही आता.
तू बरं का, तू थोडं शांत हो. की म्हणते तसं करू आपण. 2 दिवस थांब तू, तू फक्त थोडं दोन दोन दिवस थांब, तो गार होऊन दे.
बरं, बहीण आयुष्यभर सांभाळायची इतकं सोपं वाटलं का तुला?
काय होईल, तू गेल्या गेल्या चप्पल पाहुण्याच्या डोक्यात टाकीन. हा, बरोबर आहे का नाही?
ही आहे ना तसं गरम डोक्याचं हे.
आता ते पाहुणा करीन केस, बसावं लागेल आपल्याला, हेल्पटे मारेल.
काहीतरी लक्ष करून बस.
आणि लय आत टाकला तर पाहुणा सोडाय कोण जाईल?
आणि शिव मला जावं लागेल ना.
तुम्हाला जावं लागेल. मग तीच हेल्पाट व्हायची. आणि तुम्ही आता माझं ऐका येड्याचं, तुम्ही घरी जा बरं, बघू 2 दिवसांनी बघू आपण काय करायची.
हा चल हा
यंत्रणा तू
आबा
नको दादा दादा.
हा थोड हा ऐकलं पाहिजे.
आणि बरोबर ऐकलं बी पाहिजे, हे बी बरोबर आहे.
हे पा काय म्हणतात ना, शहाणा माणूस भेटले आपल्या रस्त्यात ते बरं झालं, वेळीच हे पोहोचले, नाही तर आज काहीतरी अनर्थच घडला असता. ते वाचलो त्याच्यापासून आपण.
सोडून द्या विषय, ते सोडून द्या, आपण मार्गी लावते सगळे.
चल.
तुम्ही काय काळजी करू नका, जा तुम्ही घरी या.
जरा मामी द्या.
करायले भांडे सुद्धा घासायची पाळी, कधी आयुष्यात भांड्याला हात लावला नाही.
ओ वहिनी,
अवघड खेळ आहे.
पाहिला तू गडी तिकडं. अरे सुद्धा काय परिस्थिती आली तुझ्या ही?
आता काय करतो, बायकोला हाकून दिलं नाही, ही परिस्थिती आली ना माझ्या भांडे घासायची.
बायको हाकून दिली.
हा
उठून उठून उठ एक मिनिट.
काय म्हणता बोल.
अरे लाका गाड्या एवढा गडी काय लाका तुझी अवस्था. मला तर पाक हसायला हसावा का रडावा.
तुला हसा गाव त्यामुळे कोपऱ्यात भांडे घासितोय मी.
आणि वहिनी कुठे गेलाय?
अरे गा सासऱ्याने उली गेली ती लग्नात गाडी घेईन आणि मग गाडी घ्यायसाठी त्याला म्हणलं गाडी घेऊन ये तरच घरी ये ना, येऊन दिले हाकून.
आणि ते नाही चाले समजा.
नाही झाले तर आता मग आता काय करणार, जायचं 2-3 दिवसांनी आपल्या गपचूप आमट्यावरी आणि यायचं घेऊन मग.
हा तिच्या काय तुझ्या जीवनातला का कुत्र्यापेक्षा वाईट अवस्था.
आता करणार काय मग तू सांग ना.
आणि लाज वाटाय पाहिला का एवढा टॉनी गावानी गडी झाला, डिरी काय एवढं पोचून ठेवलाय आणि सासऱ्याला गाडी मागतो.
आपण सासरे लग्नात म्हणायचंच नव्हतं ना गाडी देईन म्हणून.
अरे एवढी मोठी पोरगी दिली, अजून कोणची पाहिजे तुला?
पोरगी दिली पण मग आता गाडी नको त्याचं फिरायला आम्हाला. मग
कायला गाडी पाहिजे? तू काय करतो मग?
काय शेतीचं उत्पन्न होणार चाललंय आपल्या याच्यावरीच, राजकारणावरीच.
बस पत्ते काय अरे सर उघडात कुठं निघाला गावातले लोक पळत.
घालू ना घरात कपडे येतो कुठं, घरात कपडे येते.
हा मग घालून ये.
हा
पण आहे ना आई काय काही ही नाही, ही चुकीचं आहे बरं काय, तू मला पटलं नाही अजिबात.
चुकीचं मस्त खेळत आहे, पण चला भेटली तर भेटली तेवढीच.
अरे लाका फुकटा कवर जगतो लाका गावात, याच्याकडून की 100, याच्याकडून की 200, याच्यावर माघार तरी पाहिजे तो कधी.
हा येतो येते तशी देऊन टाकायची, नाही आली तर भेट राहिली.
आता कधी देतोच, कधी येणारच कधी तुझ्याकडे.
तुझ्या तर घेतलं दिले की नाही सांग बरं.
काय असे दिलेत का निम्मे अर्धे दिले, निम्मे अर्धे तसेच अजून काय त्याचा उपयोग आहे?
काही कोणाला देतोय ना पण.
परत तो रुपये कधी देणार नाही मी. बरं जा शर्ट घालून ये, आपण जाऊ बसू गडीवर. आली याचा का अवघडच झालं बाबा, गाडीसाठी बायको हाकून लावली. ह्यो माणूस आहे का कोण येऊ? आणि तो आणि घेऊन एवढा आलाय लाठीची लाठ्या नुसता अंगाने पोचलाय, पण मेंदूत तर काय बटाटे भरल्यात का काय काय माहीत. चल बाबा पटकी आज माई बायको यायची नाही तर परत.
आलो आलो कपडे घालतोय.
आणि माहीत अशी धरून उठून नेईन मला तिथून, आणि तू बायको हाकून देतोय.
हा चल
चल याला काय करणार तू.
करून 10-15 मिनिटं झाले, येतो म्हणलं, अजून काही गेलं नाही आहे ना. एक तर बायको घरी नाही, त्याच्या डोक्याला टेन्शन, त्याला ना कसं तरी येतो. जेवणाची सोय व्हायना, उपासमार व्हायला लागले, हॉटेलचं खाऊन बी तब्येत बिघडली.
अरे किती वेळ झालाय तुला फोन करतोय.
अरे काय काम आहे रे, माझी बायको तुला माहित नाही होय, लवकर ये, काहीतरी कारण सांगून यावं लागतंय बाबा.
अरे निदान तुझी बायको तरी घरी माझी हाकून मला तुकड्याची सोय नाही.
मग ती काय तुला कळाय पाहिजे होतं ना.
आता काय करू, आपण जाऊन घेऊन येऊ.
हा. कुठं?
सासरवाडीला जाऊ ना.
मला मार खाल्ली तो बाय बाबा, मी नाही येत बाबा.
नाही नाही ना, आपण तसं नाही, आपल्यात एक म्हातारा माणूस नेऊ संग म्हणजे जरा.
तू मेव ना, मला माहिती आहे ती लय लय आपटे बाबा, नको नको.
अरे पण एक काम करू, आपण म्हातारा माणूस संग नेऊन येत.
आणि ती बापरावला घेतलं जुळून मग.
मग तीच ना, बापरावला बोलून घेऊ आपण.
हा.
आता बापरावकडे फोन बी नाही आपल्याला, कुठं तो बसलेला असेल कुठेतरी, आपल्याला घेऊन येऊ.
सापडन बा. अरे तो बापराव चालला तिथून. अय बापराव, बापराव या इकडे या,
आ बापराव हो इकडे इकडे इकडे. आता तूच सविस्तर सांग, मी सांगितलं जरा.
या इकडे, इकडे या इथं. बरं थांबा इथं थांबा. काय झालंय आता, या गाड्याने केला एक कुटाणा.
काय केलं
बायकोला दिली हाकून.
यांनी?
हा, ती बी काय यासाठी माहिती आहे का,
काय
गाडीसाठी.
आता लागणार झालंय 15 वर्ष आणि आता म्हणतोय सासरवाडीला जाऊन मोटरसायकल आण.
आयरा काय पोटासारखं तरी करावं.
मोटरसायकल पैसे आण नाही तर मोटर आहे का कुणाला तरी जगाला तरी पटेल का?
हा,
अहो झाली चुकी आता, काय सासऱ्याने शब्द दिला होता की गाडी घेऊन देईन.
उगं त्या वहिनी गरीब आहेत म्हणून नाही ते माया बायको जाग, माय बायको असते <laughs> घराच्या बाहेर निघ तूच आधी.
गरीब होती म्हणून तर तो पट्या घालता येतात ना.
हा, मग त्याच्यामुळे तो पाहू यायचं.
म्हणजे जिथं चालायसारखं नाही ना तिथं चालतं येत,
हा हा,
अशी गंमत आहे ती.
अशी माणसं आहे ती.
मग आता करतोय पस्तावा. आता मला म्हणतोय बायको आणायचं, म्हणलं आपण
अहो भांडे घासावं लागते, धुणं धुवावं लागतं, तुकडा खायची सोय नाही.
कळलं ना आता?
आंघोळीला गेलं तर टायवल हाताने घ्यावा लागतोय.
नाही कळलं ना बायको काय चीज आहे.
हा
मग मी हेच सांगितलं ना आता, म्हणून तर म्हणलं आपण घेऊन येऊ जाऊन आता.
तुम्ही येत असले तर मी येतो, नाही तर आपण काय जाणार नाही येऊ तिकडे कुठं बी जाऊ द्या.
बाबा पराव कोणाचा प्रपंच मोडीत आलाय ना, हा सुधारायचं काम आपले.
आता जोड
हां, आज तुझी बायको आता नाही यायची, कवर आनंद माऊली तिथं. हां, तिला रागत्या की तुम्हाला रागत्या की आपण जाऊ, समजून सांगू तिच्या वडिलाला भावाला आणि त्याला घेऊन येऊ.
आणि घेऊ. तुमचं ऐक ना, आम्ही दोघे गेलो तर आम्हाला दोघांना येड्यात करते म्हणून आम्ही तुम्हाला घेतलंय.
मग येतो ना मी तुमच्यासाठी.
चला मग,
हा, माझं काय जगाचं काय एकच आहे ना.
हा मग हा ही मी म्हणायला काय भरतो मी, नाही तर बाकीचं काय नाही सासरा.
चला मग.
आणि पाय गेलेला पहिलं सासऱ्याच पाय धरायचे.
तुम्हाला काय करायचं?
सासरे
अहो तो
हा
जातो पण
म्हातारा आहे ना माझा जुना जोडीदार आहे, आमच्याच नाही का काळजी करायचं.
आणि तू बी जरा तिला समजून सांग म्हणा, झालं
चल.
मी सांगतो जाऊ आता जाऊ.
चूक. हा चला.
का बा?
हा.
अरे किती वेळ ठेवायची ताईला?
अरे आता ते कसं आहे पाहुण्याच रागावलेलं आहे, जर शांत झालं की येईल पाय काढीत. हा.
त्या दिवशी काहीतरी सोसमस्क लागला असता.
अरे बाबा ते एक तर आपल्याला त्याने हाणून मारून तिला लावलं आणि तू इतका गरम झाला की तू कोणाच्या बापाला आवरला नसता.
पण झाले किती दिवस तुम्ही सांगा, आहे का पाहुण्याला आहे का काळजी आहे का? यावं का नाही मागं मग?
उघडतीन डोळं. अरे मांजराच्या पिल्लाला सुद्धा डोळं उघडायला 7 दिवस लागतात.
आपल्याला ते
हा बा, राम राम म्हणले.
राम राम.
काय चालली काल काल तुमची?
आज पोरग सारखंच म्हणतं, त्या दिवशी गेलं असतं तर बरं झालं असतं, एकदाचा सोक्ष मोक्ष लागला असता. या पोरीला कवर घरात ठेवायचं.
येते, त्यांना गरज नाही काय?
मी तेच सांगितलं मा आहे का नाही?
येते ती. तू काय डोकं चालू नको जास्त.
मी नाही काय बोलत तुमच्या पुढं, तुमचं चल, तुमचं ऐकलंय, तुमचं ऐकलंय ना मी.
हा मग तू बोलूच नको, ती येत असते.
कुठं जाते ती?
हो राम राम पाहुणा.
राम राम.
बस
बसायला या इकडे सारखं इकडे बसा, या इकडे
बस बस बस.
हा, बसतो इथं मेवण्या पशी.
बसा.
आता आला त्याला मेवण्याचा पोरगा.
हा कुठे गेला आमच्या वहिनी दिसत नाही ते.
आहे ना.
अरे तिकडे.
हा हा काय कवर ठेवायची पुरीला?
हो हा, मग मी काय मुलीला जन्म दिला म्हणजे काय कायमचं ठेवायला दिला का इथं? हा, मला थोडीच हौस आहे का? एवढं हौसाने लग्न केलं, दोन पैसे खर्च केला, सोंगाडोंगात लग्न केलं, पाहुणा जिथे आरोप करतोय पोरीवर. हा, आणि ते मग गाडी घ्यायला पैसे दे, त्याशिवाय घरीच येऊ नको, नाही तर गाडी तरी घेऊन ये. आली मुलगी.
नाही नाही, आता आहे ना त्याला सांगितलं मी, त्याला त्याची अद्दल घडली.
समजावलं तू चांगलं.
हा आता जर परत त्रास झाला तर तो का हा माणूस म्हणजे जोडीदार आहे तुम्हाला लग्न जमावायचे होते ना, त्यांनाच घेऊन आलो ती आणि मी बी राहतो, जबाबदार मी राहील.
हो का? त्या दिवशी इतकं मारलं माझ्या पोरीला.
आता ते उगं वहिनी गरीब झाला, मी समजवलंय त्याला.
अहो तुम्ही तुम्हाला सांगतो, अहो लग्न झालं त्यावेळेस मुलगी कशी कुटकुटीत होती, आता मुठभर मांस नाही राहिलं पोरीच्या अंगावर.
हम्म हम्म
हा, ती जाकत आहे का? उठ उठसूट उठसूट मारझोड करतोय सारखा.
नाही चालली डिरी वाढत
हा, त्या दिवशी जर माझं पोरग रागावायचा की गेला असतं तर काय झालं असतं त्या दिवशी? उगा यांनी अडवलं त्या दिवशी आम्हाला.
नाही नाही, ती बरं झालं. काय होतं थोडं मी ते लगेच मला जायचं, पण मला 4-2 दिवस थांब जरा थोडं, त्यांचा बी राग शांत होऊ द्या. कारण काय होतं रागाच्या भरात कोणच्या थराला जाईल माणूस याचं काही सांगू शकत नाही.
रागात काही घड.
हा
अहो मी बी नसतं मागितलं, पण तुम्ही लग्नाच्या मधाने शब्द दिला होता की गाडी घेऊन देईन.
अरे तुला रोग आला का? धट्टाकट्टा आहे ना, पण हात पाय मोडले का तू? हे कर ना कष्ट घे ना.
पण आता नाही ना, आता नाही ना मागत, आता माफी मागतो ना चुकलं म्हणून.
आता उतरवायला सासरा लागलाय, कवर सासऱ्याची आशा करायची.
बरं लग्नाला झालं 15 वर्ष ना, आता गाडी मागतोय.
झाली चुकी माझ्याकडून. मग काय झालं ते ऐकून घेत होते म्हणून मी आपल्या रागाच्या भरात बोलत होतो.
हा
बरं, मध्ये घर बांधायला पैसे दिले.
दिले ते ना, सांगितलं तुम्हाला,
दिलते ना,
हा, आणि मग आता तुम्ही मला सांगा कुठून आता यंदा तर बघितलं.
दिले माघारी दिले करायला पैसे,
माघार दिले पैसे,
निम्मे निम्मे पैसे माघारी दिले आहेत.
हा बा, दिले काय पैसे?
अहो
नका जाऊ, मला माहिती
निम्मे राहिले.
आता कसं आहे, जाखली मुठ 1.25 लाखाची नाही, मला काय जावं पुढं बोलता येत, दिले तर दिले, काय करता आता?
दाखली 1.25 लाखाची जाऊन दे
बघा तुम्ही यंदा दुष्काळ पडलाय, किती दुष्काळ म्हणजे मार ओला दुष्काळ पडलाय, राहिले की काय पिकं वाहून गेली.
काय काय आपली परिस्थिती त्यांची परिस्थिती काय वेगळी आहे का?
हा,
नाही ना, पण ते काय झालं, गेलं पाहुण्याच्या बारात बोलून.
अरे लाज वाटाय पाहिजे काय, बाबरीचे बराच बोलून गेलो, बांगड्या बांधलेल्या बऱ्या.
तुम्ही बरं का पाहुणा राग नका येऊन देऊ, जरा शरीर हलवा तुमचं, तुमचं तुम्ही कष्ट करा ना.
फुकटा टपूच नका तुम्ही आता.
हा काय आता बायको जीवा बसून खाणार माणूस येऊन. आता मी काय ते जोडीदार असलं तर काय लपून नाही ठेवू. काम नको धाम नको काय नको.
काय होते गावात गेले जोडीदार चार दोन भेटले झालं काय की बसलेच तिकडे.
हा
हे मला थोडा संशय येतोय, पाहुणं सारखेच पैसे लागत आहेत, काही जुगार बिगार तर नाही खेळत पाहुणं?
नाही नाही तसलं नाही काही, पण ती आता कामाला लावते त्याला डायरेक्ट.
नाही ना?
पहिले गावात जे बोंबलं थिडत होता ना, आता आहे ना घरी घर आणि शेत.
हा हा हा. आता हे बघा, तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं आली दारात, आता पोरीला विचारावं लागेल, पोरगी तयार होती नाही होती.
बोला ना वहिनीला, बोला ना.
अहो नाही चुकलं म्हणतोय ना मी आता माझ्याकडून.
काय काय इकडे ये.
अरे दादा
बस खाली.
माझ्यासारखं बसून.
हो का दाजी, परत परत सांगायला सगळ्यांनी तुम्हाला समजून सांगितलंय.
हा
आणि शेवटचा चान्स आहे
नाही नाही चुकलं म्हणलं माझ्याकडून झाली चुकी थोडी.
माझी बहीण लय गरीब आहे, गरीब गाय आहे.
आहे ना.
तुम्ही काय त्याच्या गरीब गाय म्हणून काय दोफाट्या घालायचा प्रयत्न करू नका.
अहो ते गरीब होतं म्हणून तर माझं फावत गेलं ना.
तिच्या मागं कोणी नाही असं बी समजू नका,
बघा बघा कसं बोलते, गरीब होती म्हणून माझं फावलंय म्हणतो.
म्हणून तर सांगितलं ना.
बरं का पाहुणं, मी पारखा माणूस आहे. परत जर ह्या पोरीला ताप दिला तुम्ही तर काताडी काढी ना यांच्या परस्पर.
नाही मी जोडीदार आहे ते विसरेन मी, जोडीदार आहे मा आहे म्हणून.
हा.
नाही ना आता नाही म्हणतोय ना मी आता.
तुम्ही थोडा ऐका बरं का आता.
आणि हे बी सांगतो तुला अजून, हुंडा देणे आणि हुंडा घेणे हे काय गुन्हा आहे.
गुण आहे.
कारण
जर हे पोलीस स्टेशनला गेले असते ना तुला 7 वर्ष अक्षी सजा लागली असती.
तर तुम्ही
बघा
मला कळालं म्हणून तर मामा मग तुला काय म्हणलं मी, आपण जाऊन येऊ, चुकलं म्हणून माफी मागू.
काय मग इथून मग काय अक्कल तुझ्याकडे घास खाली गेली ती काय?
काय होतं ते पाहुण्याच्या भरात थोडं डोक्यात टेन्शन राहायचं, त्याच्या मधात गेलो मग हानमार करायचो. इकडं आपल्या गावाचं कुठाने वाढले का आपण
बघितलं का, ऐकलं का, हानमार करायची
झालं का? मी तुम्हाला आधी काय सांगितलं, माझी बहीण गरीब गाय आहे, तिला त्रास देऊ नका.
बरं का?
मी परत परत सांगणार नाही.
इथून पुढे नाही देणार त्रास आता.
बरं तुम्हाला तर माहिती ना पोरं किती तापड आहे माझं.
नाही, पण मला जायचंच नाहीये.
हा मग मी त्याच्यामुळे येत नव्हतो नाही बोललो तो तू तू
हा
नाही चल आता नाही त्रास देणार तो.
ते केलं.
नाही दादा मला नाही जायचं.
काय रे तसं नाही, कसं असतं, आजचं ऊन आहे उद्या सावली येत असती.
आता काय करायचं
ते आज झालंय ते विसरून जा आणि तू एवढं जा. एवढी माणसं आहेत ना आता तुझ्या पाठीमागे, ह्या माणसाचा जर काय त्रास दिला त्याचे ह्यांना सुद्धा समजून सांगतो की मुलगी म्हणजे बायको म्हणजे बाहुली नाही बाजारातली.
पोरी इकडे इकडे
हा
एकट्याला घर खायला उठते मला घरात कर म्हणा.
आता कळलं.
असं येड्यावानी करू नको. हे किती केलं ना तुझं ते घर आहे. हा त्या घराचा उजेड किती पाडायचा, त्या घराचा विकास कसा करायचा तुझ्या हातात आहे. हा मी काय पुरी, मी आज आहे उद्या नाही, पिकलं पान कधी गळून जाईन त्याचा भरोसा नाही. नाही म्हणू नको. पिशाने माणसं आल्या तू माझा ऐक.
अहो, घराला कुलूप लावून जाते ते, मला बाहेर काढीत.
आता वहिनी? असं काय होणार, ज्यावेळेस होईल त्यावेळेस पहिला फोन मला लावायचा, तुम्ही इकडे सुद्धा फोन लावायची गरज नाही.
आता आता असं होणार नाही. दोन माणसं समंजस आलेत, हा असं करू नको. हा जा.
परत जर काही केलं ना तर मी तुमच्याकडे सुद्धा येणार नाही.
हा नाही नाही बाळा, बाळा असं असं बोलू नको.
नाही.
आयडिया आहे.
यासाठी का तुला जन्म घातला मी? असं बोलू नको आबत्र, असं बोलू नको ग. तुझी आई काय म्हणीन?
आबा आवरा आता. आबा आबा शांत व्हा.
आता शांतता घ्या.
तायडे,
तुला कळाय पाहिजे होतं बिगर आहे लेकरू का?
इकडे बघ.
झाल्या चुक्या थोड्या पण झालं
तसले बोलायचं नाही अजिबात.
काय चुकले झालं तू हे?
कसं शांत व्हायचं तुम्ही मला सांगा.
आबा, आबा शांत राहा. आम्ही आहेत ना, तसं बोलायचं नाही. आम्ही डायरेक्ट इथे घरी घेऊन येत, पुढे जायचं नाही. आम्ही आहेत का नाही?
अहो पण आता तुमच्यापर्यंत ही गोष्ट येऊनच देणार नाही आम्ही आता.
अहो, तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळली तिला.
नाही, तुमच्यावर येणार नाही.
भावाने कसलं दुःख लागून दिलं नाही तिला.
बरं चला आपलं निघा.
चला वहिनी चला, तुम्ही फक्त माझ्या शब्दावर आणि ह्या माणसाच्या शब्दावर चला.
चला घे पिशव्या पिशव्या घे तुझ्या, चल चल
तसं काही करू नको बा. हा? काळजी घे तब्येतीची. हा?
घे पिशव्या घे.
हा दत्ता भाऊ आहे ना तुझ्या पाठी.
आणि दोघं बी आबाचं दर्शन घ्या.
हा घेतो घेतो.
उठून त्यांना.
चल घे पिशव्या ती.
समाधानाने राहा.
हा हा आता नाही भांडण करणार आम्ही.
आता बांधू नका.
आणि परत आमच्याकडे असली कोरवाडी आली नाही पाहिजे तुमची, नाही तर मग बघा तुम्ही तर आम्ही.
नाही येणार, आम्ही समजलोय त्याला. आता माझा मित्र आहे का कोणी समजलोय. पाहू तुम्ही बी जरा शांत राहा. स्वतः नवरा बायको कुठं होत नाही रे, थोडीफार किरकोळ कारकोळ होत्यातच.
चालूच असते, पण आता इथपर्यंत म्हणलं असं होतं.
हा हा, नाही समजा हे झालं, यांनी जरा जास्तच केलं.
हा.
तर येऊ मग.
ये.
हो.
आबा गेली ताई. हा?
हा,
एकदा जर झालं की तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
नाही, कसं होतं बस आणखीला लागता लागता लागेल.
आणि नाही लागलं ना राग गेला. आता पाहुणा होऊन आला ना, पाया पडा तुमच्या.
हा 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 हा, बस बस.
आता होणार नाही म्हणलं, विषय संपला.
आणि माझ्यानंतर तुलाच लक्ष द्यायचंय.
अहो आहे ना आबा, मी माग तुमच्या मागे आहे ना.
हा हा हा, चालतंय.
त्रास झाला का? चला घ्या बसून, लय त्रास घेऊ नका.
आणि लय लय गरम नको खाऊ बाबा.
नाही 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 आबा, नाही.
हा, चल चल चल.
घ्या बसून, घ्या बसून.
हा हा, चल चल चल.
ते आपल्या रानात जायचं होतं पण आजच्या दिवस कॅन्सल. चप्पल घाल, चला या बस, मी जातो.